नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या कथेचे नाव आहे सासूला समजलं सुनबाई रात्रभर दुसऱ्या पुरुषाबरोबर होती. मग सासूने मुलगा जिवंत असतानाही त्याच पुरुषाबरोबर सुनेचं लग्न लावून दिलं. कारण आई, मी एका महत्त्वाच्या कामासाठी चालले, दोन चार तासात परत येईल असं म्हणून रक्षा घराबाहेर जाऊ लागते. रक्षाची सासूबाई ज्योती तिला विचारते, का गं रक्षा, कोठे चाललीस? आजकाल मी पाहते रोज दुपारी तू बाहेर जातेस आणि दोन चार तासांनी परत येते, कुठे जातेस तू? रक्षा म्हणते, आई मी तरी कुठे जाणार, माझ्या काही मैत्रिणींचा ग्रुप तयार झाला आहे, आम्ही एकमेकींच्या घरी भेटतो, मस्त गप्पा मारतो, काही खेळ खेळतो, तेवढाच विरंगुळा. ज्योती म्हणते, ठीक आहे जा मग, परंतु पुढच्या वेळेस सर्व मैत्रिणींची मैफिल आपल्याच घरी भरव, म्हणजे मलाही त्यांना भेटता येईल. रक्षा म्हणते, हो आई, आणि ती तिथून निघून जाते. परंतु ज्योतीच्या मनात मात्र शंकाच असते, कारण रक्षाच्या लग्नाला पाच वर्ष झाली होती आणि या पाच वर्षात तिने कधीही कोणत्या मैत्रिणीबद्दल सांगितलं नाही, तिची कोणती मैत्रीण घरी आली नाही, आजपर्यंत कधी तिला फोनवर बोलतानाही पाहिलं नाही आणि अचानक हा मैत्रिणींचा ग्रुप कसा तयार झाला हाच प्रश्न ज्योतीला पडतो. संध्याकाळ होते, रक्षाला जाऊन तीन चार तास होतात, रक्षा अजून परत आलेली नसते. ज्योती तिची वाट पाहत असते. ज्योती तिला फोन लावते, परंतु रक्षाचा फोन काही लागत नाही. ज्योतीला तिची खूप काळजी वाटू लागते. पाहता पाहता रात्रीचे दहा वाजून जातात. ज्योती तिच्यासाठी जेवायची थांबलेली असते, परंतु रक्षाचा अजून काही थांगपत्ता नसतो. रक्षाची वाट पाहता पाहता ज्योतीला झोप लागून जाते. पहाटेचे पाच वाजलेले असतात आणि ज्योतीच्या फोनचा अलाराम वाजतो. ती झोपेतून उठते तर पाच वाजलेले असतात. रात्र उलटून गेली, रक्षा अजून आली नाही हे पाहण्यासाठी ती रक्षाच्या बेडरूममध्ये जाते, परंतु बेडरूममध्ये कोणीही नसतं. दरवाजा आतमधून लावलेला असतो. तेव्हा ज्योतीला समजतं की रक्षा अजूनही आलेली नाहीये. त्यामुळे ती खूप घाबरते. आपला मुलगा कामानिमित्त परगावी गेलाय, त्याला कळालं तर तो खूप घाबरेल या विचाराने ज्योती त्यालाही फोन करत नाही. उजडल्यानंतर रक्षाला शोधायला घराबाहेर पडायचं, तिच्या आईबाबांना फोन करायचं असं ज्योती ठरवते. ज्योती सगळं आवरून घेते आणि दरवाजा उघडणार इतक्यात दरवाजाची बेल वाजते. ज्योती दरवाजा उघडते तर रक्षा तिच्या समोर उभी असते. रक्षाचा अवतार विचित्रच असतो. ती खूप थकलेली असते, तिला धड चालताही येत नाही. रात्रभर ती जागी होती हे ज्योतीच्या लक्षात येतं. ज्योती तिला विचारते, कुठे गेली होतीस तू रात्रभर? किती घाबरले होते मी, तुला किती फोन केलेत, तू फोनही नाही लागत, तू सुखरूप तर आहेस ना?
रक्षा म्हणते, हो आई, मी सुखरूप आहे, नका काळजी करू, माझ्या मैत्रिणींकडेच होते रात्रभर, सगळ्या मैत्रिणींनी खूप दंगा घातला, असं म्हणून ती कशीबशी तिच्या खोलीत जाऊन झोपते. ज्योतीला मात्र संशय येतो की रक्षा खोटं बोलते, नक्कीच काहीतरी काळबेर आहे. ज्योती रक्षाच्या मागे मागे तिच्या बेडरूममध्ये येते तर रक्षा झोपी गेलेली असते. ज्योती रक्षाची पर्स चेक करते. या पर्समध्ये तिला सिनेमाची दोन तिकिटं सापडतात. ज्योती विचार करते, रक्षा तर म्हणाली होती की मैत्रिणीच्या घरी होते आणि मैत्रिणीचा ग्रुप होता, मग ही दोन सिनेमाची तिकीट कुठून आली? हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात रक्षाचा फोन व्हायब्रेट होऊ लागतो. ज्योतीचा फोन हातात घेते आणि रूमच्या बाहेर येते. ती फोन उचलते तर समोरून एका पुरुषाचा आवाज येतो आणि विचारतो, बेबी पोचलीस ना तू सुखरूप घरी? आता आराम कर, रात्रभर खूप थकलो आपण दोघं, करेल मी तुला दुपारी फोन, असं म्हणून समोरचा माणूस फोन कट करतो. हे सगळं ऐकून ज्योतीच्या पायाखालची जमीनच सरकते. आपली सुनबाई रात्रभर एका पुरुषाबरोबर होती, दोघे रात्रभर एकत्र होते, रात्रभर ते थकले. हे सगळं ऐकून तिला समजतं की हो, आपली सुनबाई आपल्या मुलाबरोबर विश्वासघात करते. ती रात्रभर एका दुसऱ्या पुरुषाबरोबर होती, तिने बाहेर अनैतिक संबंध आहेत हे ज्योतीला समजतं. ज्योतीला खूप राग येतो आणि ती आत्ताच्या आत्ता रक्षाला उठवून तिचा थोबाडा फोडावं, तिला जाब विचारावं अशी तिची इच्छा होते. परंतु रक्षा झोपेतून उठल्यानंतरच तिला सगळं विचारायचं असं ती ठरवते. या मधल्या काळात ज्योतीच्या मनात खूप सारे विचार सुरू असतात. आपल्या मुलाला फोन करावा का, त्याला हे सगळं सांगावा का, त्याला किती मोठा धक्का बसेल, हे सगळे विचार करून तिच्या डोक्याचा अक्षरशः भुगा होतो. आजपर्यंत जी मुलगी एकदम पतिव्रता वाटत होती, आदर्श सून वाटत होती, ती अशी कशी निघाली? ती आपल्या मुलाचा इतका मोठा विश्वासघात कसा करू शकते? असे अनेक विचार ज्योतीच्या मनात येत असतात. दुपारचे दोन वाजतात, परंतु अजूनही रक्षा उठलेली नसते. विचार करता करता ज्योतीचाही डोळा लागतो. थोड्या वेळानंतर ज्योतीला कुणीतरी उठवतं. ज्योती डोळे उघडते तर समोर रक्षा उभी असते. रक्षा विचारते, आई झोपलात का? चहा बनवू का तुमच्यासाठी? ज्योतीला सगळं आठवतं. रात्रभर रक्षा एका दुसऱ्या पुरुषाबरोबर होती. ती रक्षाला विचारते, तू कोठे होतीस रात्रभर? रक्षा थोडी दचकते आणि म्हणते, आई तुम्हाला सांगितलं ना, मी माझ्या मैत्रिणींबरोबर होते, एका मैत्रिणीच्या घरीच थांबले होते. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी खूप धमाल मस्ती केली म्हणून सकाळी यायला उशीर झाला. रात्रभर झोपही झाली नव्हती. ज्योतीला खूप राग येतो आणि ती खाडकन रक्षाच्या थोबाडीत मारते. रक्षाला मोठा धक्काच बसतो. ज्योती चिडून म्हणते, तू माझ्याशी खोटं बोलतेस ना, त्याची शिक्षा तुला मिळणार आहे. पण तू जे काही केलंय ना त्याची तर खूप मोठी शिक्षा मिळणार आहे आता तुला.
रक्षा विचारते, आई हे काय बोलतायत तुम्ही, काय चुकलं माझं? ज्योती म्हणते, तू जेव्हा सकाळी आल्यावर झोपलीस ना तेव्हा तुझा मोबाईल वाजत होता. मी फोन उचलला तर समोर एक पुरुष म्हणत होता, रात्रभर खूप थकलोय आपण दोघे, झोप निवांत, दुपारी फोन करेल मी तुला. तुझ्या पर्समध्ये मला सिनेमाची दोन तिकीटही सापडली. तू तुझ्या मैत्रिणींबरोबर नव्हती तर एका पुरुषाबरोबर होती रात्रभर. तोंड काळं करून आलीस तू, अनैतिक संबंध आहेत तुझे. हे ऐकून रक्षाला मोठा धक्काच बसतो. आपल्या सासूला सगळं समजलंय, आता तिच्याशी खोटं बोलून काही फायदा नाही असा विचार रक्षाच्या मनात येतो. ज्योती तिला जाब विचारते, आता का बोबडी वळली आहे तुझी, सांग ना मला, हे सगळं का केलंस, काय कमी केलं होतं माझ्या मुलाने तुला, आम्ही तुला काय कमी केलं होतं, हे सगळं करायची तुला काय गरज होती? रक्षा ज्योतीजवळ येते आणि तिचा हात हातात घेते. ज्योती तिचा हात झटकते. रक्षा म्हणते, आई मी तुम्हाला सगळं सांगायला तयार आहे, फक्त माझं एकदा शांतपणे ऐकून घ्या, नाहीतर मी आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जाते. ज्योती खूप चिडलेली असते, परंतु रक्षाचं ऐकून घ्यायला ती तयार होते. ती खुर्चीवर बसते. रक्षा तिच्या मांडीजवळ खाली बसते आणि म्हणते, आई माझ्या आणि स्वप्नीलच्या लग्नाला आज पाच वर्ष पूर्ण झाली आहेत, पण तुमच्या मुलाने मला साधं विशही केलं नाही आणि फक्त आजच नाही, आजपर्यंत कधीच केलं नाही. पाच वर्षापूर्वी जेव्हा मी तुमच्या मुलाशी लग्न केलं होतं ना, तेव्हा माझीसुद्धा खूप स्वप्न होती सुखी संसाराची, मुलाबाळांची, आनंदाने राहण्याची, परंतु ती नाही पूर्ण होऊ शकली. तुमचा विश्वास बसणार नाही, परंतु लग्नाच्या पाच वर्षानंतरही आजपर्यंत तुमच्या मुलाने माझ्या शरीराला स्पर्श केलेला नाहीये. हे ऐकून ज्योतीला जबर धक्काच बसतो. ज्योती आश्चर्याने रक्षाकडे पाहते. रक्षा म्हणते, आई खरं बोलते मी, स्वप्नील मार्केटिंगचा जॉब करतात, मोठ्या पदावर आहेत, महिन्यातून वीस पंचवीस दिवस तर ते घराबाहेरच असतात आणि जे सात आठ दिवस येथे असतात ना त्यातही आमच्या दोघांमध्ये कोणताही संबंध नसतो. एखाद्या अनोळखी व्यक्तीप्रमाणे आम्ही त्या खोलीत असतो. ज्योती विचारते, पण हे कसं शक्य आहे? रक्षा म्हणते, आई हे शक्य आहे आणि हे झालंय माझ्याबरोबर. लग्नाच्या पहिल्याच रात्री स्वप्नीलने मला सांगितलं होतं की त्याला मुलींमध्ये कोणताही इंटरेस्ट नाहीये, लग्न करण्यात कोणताही इंटरेस्ट नाहीये, मला फक्त माझं काम करायचंय, जगभर फिरायचंय, स्वच्छंदी आयुष्यात जगायचंय, मी फक्त माझ्या आईबाबांसाठी हे लग्न करतोय. आई तेव्हा मलाही जबर धक्का बसला होता. मी त्यांच्या खूप विनवण्या केल्या, त्यांच्या खूप पाया पडले, त्यांना जाब विचारला, तुम्हाला जर असंच करायचं होतं तर माझ्या आयुष्याचं नुकसान का केलं, माझ्याशी लग्न का केलं? तर ते मला म्हणाले की मला लग्न नव्हतं करायचं, परंतु माझी आई माझ्या खूप मागे लागली होती म्हणून मी लग्नाला तयार झालो. तू मोकळी आहेस तुझा निर्णय घ्यायला, तू मला घटस्फोट देऊ शकते, मला सोडून जाऊ शकतेस. आई, तेव्हा मी खूप रडले होते. मी विचारही केला होता की घटस्फोट घेऊन इथून निघून जायचं, पण तुम्हाला तर माहिती आहे माझ्या आईबाबांची परिस्थिती किती नाजूक होती. मी त्यांच्यावर भार नव्हते बनू शकत. आईबाबा तर जगू शकले नसते जर मी असं केलं असतं तर. म्हणून मी सगळं गुपचूप सहन करत राहिले. परंतु जवळपास सहा महिन्यांपूर्वी मला माझ्या कॉलेजमधील माझं पहिलं प्रेम अतुल भेटला. त्याने अजूनही लग्न केलेलं नाहीये. सहा महिने आम्ही एकमेकांना भेटत राहिलो, एकमेकांच्या जवळ आलो आणि काल पहिल्यांदा आम्ही सर्व मर्यादा ओलांडल्या. आई, मला माहिती आहे मी खूप चुकीचं केलं आहे. मी एक लग्न झालेली स्त्री असतानाही असं करणं खूप मोठा अपराध आहे. परंतु मागील पाच वर्षापासून मला जे मिळालं नाही ते मिळवण्यासाठी ही मी चूक केली, मला माफ करा. असं म्हणून रक्षा ज्योतीच्या पायावर डोकं ठेवून रडू लागते. या सर्वावर ज्योतीचा विश्वासच बसत नाही. ती जागेवरून उठते आणि लगेचच तिच्या मुलाला स्वप्नीलला फोन करते. स्वप्नील विचारतो, आई काय झालं, का फोन केलास? तर ज्योती त्याला म्हणते, आता मी तुला जे विचारणार आहे त्याचं फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर द्यायचं आणि खरं उत्तर द्यायचं, नाहीतर तुझ्या आईचं तोंड परत तुला कधीही दिसणार नाही. हे ऐकून स्वप्नीलला मोठा धक्काच बसतो. तो विचारतो, आई हे काय बोलतेस तू, काय विचारायचंय तुला मला? ज्योती विचारते, मला खरं खरं सांग, पाच वर्षापासून रक्षा आणि तुझ्यामध्ये शारीरिक संबंध आहेत की नाही? तुम्ही दोघे एकमेकांबरोबर नवरा बायकोसारखे राहतात की नाही? तुला मुलींमध्ये इंटरेस्ट आहे की नाही? स्वप्नीलच्या पायाखालची जमीनच सरकते. परंतु आई काय म्हणाली हे त्याला आठवतं आणि तो म्हणतो, आई या सर्वांचं उत्तर नाही आहे, आणि तो फोन कट करतो. रक्षा जे काही म्हणाली ते सगळं खरं होतं, त्यामुळे ज्योतीला खूप वाईट वाटतं. खरंच रक्षाबरोबर अन्याय झाला आहे हे तिला समजतं आणि कुठेतरी आपण सुद्धा त्यासाठी दोषी आहोत हेही तिच्या लक्षात येतं. ज्योती रक्षाजवळ येते आणि म्हणते, रक्षा मला माफ कर, खरंच तुझ्याबरोबर जे झालं ते खूप चुकीचं झालं आणि त्यासाठी कुठेतरी मीही जबाबदार आहे. मीच लग्नासाठी स्वप्नीलला फोर्स केला होता, पण आता तू माझ्या मुलाबरोबर नको राहू, संसार नको करू. जर तुला तो मित्र तुझ्याशी लग्न करायला तयार असेल तर मी तुझं लग्न लावून देईल, मग कोणाचा कितीही विरोध असला तरी. हे ऐकून रक्षाला खूप आनंद होतो आणि ती ज्योतीला घट्ट मिठी मारते. पुढील काही दिवसांमध्ये ज्योती स्वप्नील, अतुल, रक्षा आणि रक्षाच्या आईबाबांना एकत्र बोलावते. सर्वांची एक बैठक भरते. ज्योती त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते. त्यानंतर रक्षा आणि स्वप्नील या दोघांचा घटस्फोट होतो आणि मग रक्षा अतुलचं लग्न धूमधडाक्यात होतं. सगळे खूप खुश असतात.
ज्योतीने एक सासू नाही तर एक आई म्हणून सुद्धा आदर्श ठेवलेला असतो. सुनेची बाजू घेतलेली असते आणि तिचं आयुष्य मार्गी लावलेलं असतं. त्यानंतर रक्षा खूप खुश राहते आणि अतुलसुद्धा त्याच्या कामात पूर्ण बुडून जातो. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन कथांसाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.